सुरू करता इकडे आल्यानंतर
सुरू नाही केला, सुरू नाही केलेलं आहे.
तुमची जबाबदारी नाही काय प्रांत? तुम्हाला दाखवतोच बघा आता माझी ताकद काय आहे ती. सर्व अधिकाऱ्यांना नाही जर घरात पाठवलं तर माझं नाव भास्कर जाधव नाही.
या या या.
आवाज यायला लागला आम्हाला सोडून.
मग काय करायचं? ऐका, साहेबांचं ऐकून घेतलं त्याचा अर्थ असा नाही. हा, प्रश्न भरून ठेवा.
काय तिकडे जाऊ इथं राहा,
अरे इकडे या, आताच नाही बघत आहे, इकडे या.
बोला. मी आता तिथे येत नाही. तिथं 1100 रुपये, 1600 रुपये, 2000 रुपये.
हो हो हो.
ऐका, शेठ विकला नाही आहे.
विकलेले म्हणजे
आता कलेक्टरकडे सगळी यादी दिली मी.
कालच चौकशी त्याची लावली. काल तुम्हाला बोललो ना, 1100 रुपये पेट्या विकतायत.
ते लावा पहिल्यांदा.
हो हो,
आमसभेमध्ये हा विषय घेतला असता विसरले ते आणि मग नंतर पाय पडायला लागले. तुमच्याकडचे पैसे का भरायला 1100, 1600 आणि 2000 सगळी पुरावे दिले.
1100 रुपये घेतले.
काही जणांच्याकडे 2000 घेतले, काही जणांच्याकडे 1600 घेतले, काही जणांच्याकडे 1100 घेतले. आणि त्यांना माहिती होतं हे मी आज बार काढणार म्हणून त्यांनी मला बोलवलं नाही. त्यांच्या काही बापाचा कार्यक्रम आहे काय मला न बोलवायला? काय कलेक्टर काय करतात, काय करता काय तुम्ही RDC?
आयुक्त कुठे आहे तो?
तुम्हाला बघतोच नाही, बरोबर आहे की नाही? त्या आजच्या कार्यक्रमाचं
नाही नाही, मी स्वतः 5 दिवसापूर्वी बसून मला माहिती नाही यांची काय भानगड.
अहो अजून निमंत्रण नाही. मी खात्री तो संदेश आमचा प्रॉम्प्ट आहे, तुम्हाला माहिती.
100%.
मी त्याला आता विचारलं, बघा मी तुमचं बोलेन हा मुद्दा, आणि मग मात्र तुझी गई नाही जरी आला असतं निमंत्रण तर. आता मी कालपासून 10 फोन विचारला नाही. अरे काल फोन पण उचलत नाही. मग काय वर्ण म्हटलं तर हे म्हणले तर नाव आहे तुमचं, काय नका पडू चला. पालकमंत्री महोदय, काल आम्हाला निमंत्रण मिळालं. मी तुमच्या प्रत्येक कार्यक्रमाला असल्यानंतर जातीनिशी हजर असतो. सर्वसाधारणपणे बाकीच्या ठिकाणी जे चालले श्रेयवादाची लढाई, माझ्या राजकीय जीवनामध्ये मी कधीही श्रेयवादाची लढाई कधी केली नाही. हे तू केलंस की ते तू केलंस याचे बॅनर पोस्टर मी कधी लावले नाही. माझ्या मतदारसंघात येऊन कोणी नारळ फोडला तर त्याबद्दल मी कधीही नाराजी व्यक्त केली नाही. ठीक आहे, करू द्या. परंतु अशा प्रकारच्या कार्यक्रमाची नोटीस आम्हाला 18-18 तासामध्ये, 24-24 तासामध्ये मिळू शकते. आज हा कार्यक्रम आमच्या आयुष्यातला सर्वोच्च आनंदाचा दिवस आहे आजचा. इतर आम्ही उद्घाटन भूमिपूजन करतो ती निराळी, आणि आजचा ध्वज फडकवणं हा या कार्यक्रमाला हजर राहणं हा अभिमान वेगळा आहे. आणि म्हणून प्रत्येक वेळी 24 तासाची, 12 तासाची, 18 तासाची नोटीस फक्त मिळते आणि आम्ही कार्यक्रमाला हजर राहायचं. पालकमंत्री महोदय, याकरता म्हणून किमान काही कार्यक्रम तुम्ही अपवाद करा.
आजचा कार्यक्रम हा वेगळा मागळा वेगळा महत्वाचा आहे. काही लोक मला सांगायला लागले की असं झालं नाही, तसं झालं नाही. इतर कार्यक्रम हा कार्यक्रम याच्यामध्ये फरक आहे. हा कार्यक्रम वेळेवरच व्हायला पाहिजे होता. नगरपालिकेच्या हद्दीत कार्यक्रम आहे की कोणाच्या हद्दीत आहे मला माहित नाही. आमच्या अधिकाऱ्यांच्यावर मी चिडायचं कारण पण तेवढंच आहे, ते बिचारे येतात आणि रात्रीची गयावया करतात, साहेब आताच आम्हाला कार्यक्रम आला. पण मी तुम्हाला खरंच सांगतो, जिल्हाधिकाऱ्यांना मात्र येत्या अधिवेशनमध्ये मी अधिवेशनमध्ये खेचणार, आता सोडणार नाही मी. कारण शेवटी घटनेनं, संविधानानं आम्हाला पण काही अधिकार दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जो आमचा हक्कभंग हा मोठा प्रस्ताव आहे, तो प्रस्ताव आता मला मांडावा लागेल. तुम्ही काय आम्हाला वेडबिगारी समजता काय? आज दुसरा सांस्कृतिक केंद्र कार्यक्रम आता मी येणार नाही, कारण तिथेही वाद होईल. काय अधिकाऱ्यांची हिंमत होते? माझ्या मतदारसंघातला कार्यक्रम असून मला स्वतः आतापर्यंत निमंत्रण नाही. एवढी मुजोरी तुमची कशी वाढते? काय कलेक्टर प्रशासन चालवतात? प्रशासन चालवतात कलेक्टर का दुसरे काय घरकाम करतात कलेक्टर? तुम्ही जिल्ह्याच्या प्रशासनाचे प्रमुख आहात आणि म्हणून तिथे येऊन पुन्हा मी वाद करू इच्छित नाही. मी आता येत नाही, नाही तर मी या तुमच्या कार्यक्रमाला तिथेही येणार होतो. आज पण या क्षणापर्यंत आम्हाला निमंत्रण नाही. या क्षणापर्यंत हा मानामानाचा प्रश्न नाही, हा राष्ट्रध्वजाच्या या राष्ट्रध्वजा या ठिकाणी फडकवण्याचा प्रश्न असल्यामुळे हा मुद्दा मी उपस्थित केला, नाही तर मी कधीही कार्यक्रमाच्या बाहेर कधी बोललेलो नाही. आणि म्हणून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्हाला शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम नगरपालिकेने केला का कुणी केलाय? गोटीच्या हातात नाही काय, नगरपालिकेने केलाय. कुठे शिव साधा भेटण्याचा औदार्य दाखवत नाही का त्यांना? सौजन्य नाही का त्यांच्याकडे? कुठं आली मस्ती ही?
पण जाधव साहेब, हा कार्यक्रम 5 दिवसापूर्वी ठरलेला आहे आणि 5 दिवसापूर्वी स्पष्ट पद्धतीनं निमंत्रण पत्रिका मी स्वतः बघितलेली आहे. गुहागरचा जरी कामगार विभागाचा कार्यक्रम असेल किंवा चिपळूणचा असेल, पालकमंत्र्याच्या हस्ते त्याचं वितरण करावं हा GR जरी असला तरी त्याच्यामध्ये देखील आमदारांचं नाव आहे की नाही हे जाणीवपूर्वक प्रांताधिकारी 5 दिवसापूर्वी बघितलेलं होतं. आणि 5 दिवसापूर्वी जर कार्यक्रम आला असेल, मी जबाबदारी पालकमंत्री म्हणून मी स्वीकारतो, त्याच्याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही आणि म्हणूनच उशिराबद्दल दिलगिरी व्यक्त केली. पण 5 दिवसापूर्वी जर कार्यक्रम आपल्याकडे आलेला आहे तर 5 दिवसापूर्वीच लोकप्रतिनिधींना आपण सांगणं गरजेचं होतं. भविष्यामध्ये ही सुधारणा अधिकाऱ्यांकडनं झाली पाहिजे, हीच माझी पालकमंत्री म्हणून सूचना आहे.